रेस्ट हाऊस येथे अनेक युवकांनी प्रहार जनशक्ती पक्षामध्ये केला जाहीर प्रवेश. दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी पाच वाजल्याच्या दरम्यान रेस्ट हाऊस येथे प्रहार जनशक्ती पक्षामध्ये बीड शहरातील अनेक युवकांनी जाहीर प्रवेश केला. दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष तथा प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चू कडू यांच्या विचारांना तसेच सामाजिक तथा राजकीय कारकिर्दीला प्रभावित होऊन व प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष विलास काळुंखे यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाला प्रेरित होऊन बीड शहरातील असंख्य युवकांनी आज प्रहार जनशक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला व बीडचे सामाजिक बांधिलकी जपणारे, सर्वांना सोबत घेऊन चालणारे संयमी युवक बालासाहेब देवगुडे यांची विलासभाऊ काळुंखे यांच्या हस्ते बीड तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच रवी चौगुले यांची युवक तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तसेच पक्षकार्य वाटचालीसाठी मार्गदर्शन धनंजय साठे सर यांनी केले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षाचे शहराध्यक्ष दीपक पवार तसेच कृष्णा राठोड, संतोष बहिर, राहुल नायकवाडे, अमित जोगदंड, रमेश पवार व इतर सर्व मान्यवर तसेच बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत जिल्हाध्यक्ष विलास काळुंखे यांनी मार्गदर्शन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व धनंजय साठे सर यांनी पक्षातर्फे सर्वांचे आभार व्यक्त करत कार्यक्रम समाप्त झाला असे जाहीर केले. यावेळी मोठ्या संख्येने युवक वर्ग उपस्थित होता.